आजची महत्त्वाची बातमी म्हणजे महाराष्ट्र पोलीस भरती 2025 विषयीची आहे. नमस्कार, स्वागत आहे आपलं Logical GK YouTube चॅनलवर. तर ही बातमी आपण सविस्तर जाणू. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसन केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर पोलीस भरतीच्या रिक्त जागा इथे आपण सविस्तर बघणार आहोत. त्याचप्रमाणे 2025मध्ये वयवाढ झाली आहे का आणि किती वर्ष वयवाढ झाली आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. महाराष्ट्र पोलीस भरतीविषयीची ही न्यूज आहे. मंत्रिमंडळ निर्णय इथे दिलेला आहे. तर महाराष्ट्र पोलीस दलातील शिपायांची सुमारे 15,000 पदे भरण्यात येणार आहेत. त्याकरिता सन 2024-25च्या पोलीस शिपाई भरती प्रक्रियेस मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता दिलेली आहे. या भरतीमध्ये सन 2022 व सन 2023मध्ये संबंधित पदाची विहित वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांनाही एक वेळची विशेष बाब म्हणून अर्ज करता येणार आहे व भरती प्रक्रियेत सहभागी होता येणार आहे. म्हणजे 2022 आणि 2023मध्ये ज्यांची वयोमर्यादा संपलेली होती त्यांनासुद्धा इथे एक चान्स मिळणार आहे. एकदा त्यांना फॉर्म भरायची संधी इथे दिलेली आहे, कारण बऱ्याच विद्यार्थ्यांची 2022 आणि 23मध्ये वयोमर्यादा संपलेली होती, तर त्यांना आता एक फॉर्म भरता येईल. तर अशी ही वयोमर्यादेविषयीची बातमी आलेली आहे. आणखीसुद्धा GR येणार आहे. त्या GRमध्ये सविस्तर आपल्याला बघायला मिळेल की किती वर्षाची आपल्याला इथे वयोमर्यादेमध्ये सूट मिळालेली आहे. तर आता जो GR येईल त्यामध्ये सविस्तर दिलेलं राहील, त्यानुसार आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओ नक्की घेऊन येऊ. GRसुद्धा लवकरच येणार आहे वयवाढीचा आणि फॉर्मसुद्धा भरायला सुरुवात होईल. तर आता रिक्त जागा किती आहेत ते आपण जाणून घेऊ. दिनांक 1/1/2024 ते 31/12/2025 या कालावधीतील पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त होणाऱ्या पदांची माहिती. तर इथे प्रत्येक जिल्ह्याची माहिती दिलेली आहे. नंबर 1 आहे मुंबई शहर. इथे पोलीस शिपाई 2451 पदे दिलेली आहेत. चालक पोलीस शिपाई 0 पद दिलेलं आहे आणि पोलीस शिपाई बँड्समनसुद्धा 0 दिलेलं आहे. तर एकूण 2451 इथे जागा दिलेली आहे मुंबई शहरामध्ये. आणि दरवर्षीप्रमाणेच मुंबईमध्ये सर्वात जास्त जागा राहतात, कारण तिथली लोकसंख्यासुद्धा खूप जास्त असल्यामुळे वॅकन्सीज खूप जास्त तिथे राहतात. तर सगळ्यात जास्त जागा मुंबई शहरामध्ये आहे. त्यानंतर 2 नंबरला आहे ठाणे शहर, 867 जागा आहेत. 3 नंबर आहे नवी मुंबई, इथे 88 जागा आहेत. समोर आहे मीरा भाईंदर, 843 पदे, इथे चालक शिपाई पदेसुद्धा 81 दिलेले आहेत. तर एकूण 924 इथे पदे दिलेले आहेत. पुणे शहर आहे 885 आणि एकूण 885 इथे पदे आहेत. पिंपरी चिंचवड आहे 356, तर असे प्रत्येक जिल्ह्यावाईज इथे पदे दिलेली आहेत. अमरावती शहरसुद्धा आहे 34 पदांसाठी, नागपूर शहर आहे 398 पदांसाठी, लोहमार्ग मुंबई 743 पदे आहेत. तर असे प्रत्येक जिल्ह्यावाईज वेगवेगळे पदे आहेत. तुम्ही व्हिडिओ थांबून आपल्या जिल्ह्याची पदे बघू शकता आणि या पद्धतीनेच आपल्याला फॉर्म भरायचा आहे. आणि एका जिल्ह्यासाठी एकच फॉर्म आपल्याला भरता येईल असा GR मागे आलेला होता. तर एकदम काळजीपूर्वक फॉर्म भरायचा, कारण फॉर्म भरताना व्यवस्थित जर आपण निर्णय घेतला आणि अभ्यास आणि प्रॅक्टिस केली तर एक पद आपलं नक्कीच आहे. तर पुढे दिलेलं आहे ठाणे ग्रामीण 151 पदे आहेत, रायगड आहे 94 पदे, पालघर 116, सिंधुदुर्ग 78, रत्नागिरी 91, कोल्हापूर 88, पुणे ग्रामीण आहे 65, सातारा 00 दिलेला आहे, सांगली 36 आहे, सोलापूर ग्रामीण आहे 90 पदे आणि नाशिक ग्रामीण आहे 150 पदे, अहिल्यानगर आहे 93 पदे, जळगाव आहे 171, धुळे आहे 137. तर असे प्रत्येक जिल्ह्यामध्ये जागा इथे डिवाईड केलेल्या आहेत आणि या जागांमध्ये काही दुरुस्त्यासुद्धा होऊ शकतात. जेव्हा फॉर्म निघतील तेव्हा आता आपल्याला बघायला मिळणार आहे. तर अशा पद्धतीने इथे सगळ्या जागा डिवाईड केलेल्या आहेत. समोर आहे छत्रपती संभाजीनगर 53 पदे, जालना आहे 154 पदे, अमरावती ग्रामीण आहे 214 पदे, वाशिम आहे 40 पदे, बुलढाणा आहे 115 पदे, यवतमाळ आहे 150, लातूर आहे 30 आणि परभणी आहे 86. तर पूर्ण 15,000 प्लस जागा येणार आहे. त्या पद्धतीने इथे डिवाईड केलेलं आहे. तर आपल्या जिल्ह्यात किती जागा आहेत त्यानुसारच आपल्याला इथे फॉर्म फिलअप करायचा आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांची वय निघून गेलेले आहेत त्यांनासुद्धा इथे एक चान्स मिळणार आहे. तर जेव्हा वयवाढीचा GR येईल त्या पद्धतीने आपल्याला बघायला मिळेल किती वर्षाची आपल्याला इथे सूट मिळालेली आहे, सगळं आपल्याला बघायला मिळेल. आणि फॉर्मसुद्धा लवकरात लवकर निघणार आहेत, त्यामुळं वेळ न घालवता आपल्याला लगेच आपल्याला ग्राउंडची आणि लेखीची तयारी करायला सुरुवात करायची आहे. कारण आता सध्या पावसाचे दिवस असल्यामुळे ग्राउंड होणं तर शक्य नाही, पण जशी उगाळ असेल तेव्हा आपण रनिंग आणि बाकीचे जे तुमचे इव्हेंट असतात त्याची तुम्ही प्रॅक्टिस करायची आहे. त्याचप्रमाणे लेखीचीसुद्धा जोरदार प्रॅक्टिस करायची आहे, म्हणजे ग्राउंड झाल्यानंतरच लेखी होणार आहे. कारण कधीकधी आपण फॉर्मची वाट बघतो आणि प्रॅक्टिस करत नाही, अभ्यास करत नाही आणि नंतर मग आपल्याला खूप भारी जाते. त्यामुळं फॉर्म निघणारच आहेत, कारण भरती होणं हे यावर्षीची शक्य आहे आणि सगळ्या मंत्रिमंडळाचा निर्णयसुद्धा झालेला आहे. बस आता फॉर्म भरायला सुरुवात होईल. आणि निवडणूक असल्यामुळे आचारसंहिता लागायच्या आधी जरी फॉर्म निघाले तर ते निवडणूक होईपर्यंत आणि निवडणुकीचा रिझल्ट लागेपर्यंत आपले भरून घेतील. तर ही होती आजची महत्त्वाची पोलीस भरतीविषयीची अपडेट. अशाच नवीन नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे पोलीस भरतीविषयीची नवीन अपडेट असेल ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. त्याचप्रमाणे व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका.
पुन्हा भेटू अशीच एक नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.